मित्रांनो, आपण आता पुण्या येथील श्री कानिफनाथ महाराज मंदिर याच्या दर्शनासाठी जाणार आहे.
बोपदेव, बोपदेव, बोपदेव.
उपदेव, बोपदेव.
हा.
तर तुम्हाला मी कानिफनाथ महाराजांचं दर्शन घ्या घडवणार आहे. अनेक कुटुंबातील श्री कानिफनाथ हे कुलदैवत असणारे आणि जागृत देवस्थान असणारं असं पुण्याजवळील मढीचं कान्होबाचं मंदिर आहे. तर ते कान्होबाचं तुम्हाला मंदिर दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर तुम्हाला मी आता कानिफनाथाच्या दर्शनासाठी नेणार आहे. हे बघा, समोर डोंगर आहे मित्रांनो. तर या डोंगरावरच आपण जाणार आहोत आणि कानिफनाथ महाराजांचं दर्शन घेणार आहोत. किती निसर्ग सौंदर्य आणि निसर्गाने नटलेल्या या डोंगरावर महाराज बसलेले आहेत. बघा किती छान दिसतंय हे डोंगर. क्षेत्र कानिफनाथ गड बोपगाव. तर आता आपण ही कमानीची एंट्री केलेली आहे. कमानी एंट्री केल्यानंतर ना इथे नवनाथाचं मंदिर दिसेल. आता आपण उजव्या साईडला जे आहे ते राम मंदिर आहे. तर राम मंदिर ही पाहणार आहोत आपण. हे गडावरनं असं सुंदर दृश्य दिसतं बघा मित्रांनो. समोरच हडपसर दिसतंय, सासवड आहे,
हे सासवड इकडे, सासवड.
समोरच पुरंदर किल्ला पण आहे. श्री छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मस्थान असलेलं
छत्रपती संभाजी महाराज जन्मस्थान. हा. काय माहित.
हे दिगंबरा दत्तात्रय अवधूत श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. आता समोरच कानिफनाथ गड आहे, तिथे जाणार आहोत आपण. हे असं कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे, तर वर आपण जाणार आहोत. समोरच आपल्याला मंदिराच्या जाताना वेताळ महाराज दिसतील. वेताळ महाराजाचं दर्शन झाल्यानंतर ना हे असे प्रसादाचे स्टॉल आहेत आणि अशा उंच डोंगराच्या उभ्या पायऱ्या आहेत. जाताना सावधानीने जायचं.
पुण्या साईडचे भरपूर लोक कानिफनाथला दर्शनासाठी येत असतात. आता आपण गडावर आलेलो आहोत.
ती फरशी चांगली आहे.
समोरच कानिफनाथांचे वाहन हत्ती आहे.
ना पायाला बी बरं वाटतं. ती एक आणि दुपारी एक बघितली, ती एक मस्त आहे.
घोडा.
हाईट आहे त्याप्रमाणे ते बघ मामा, त्यांना बरोबर येताना तसं यायचं असं. अय अमोल, येताना बघ असं यायचं.
हा हा हा.
किती जरी हे असलं तरी ते बरोबर त्याच्यात नाही येतं. असं असं आलं ना पॅक.
हम्म, हम्म. भैया देवळीतून आत जावं.
ए त्र्यंबक
कानिफनाथ महाराजांचं दर्शन आहे. हे असा मंदिराचा गाभारा आहे. आता आरतीची तयारी सुरू आहे मित्रांनो. समोरच खिडकी लावलेली आहे. हा बारक्या खिडकीमधून आतमध्ये दर्शनास जावे लागते मित्रांनो. कानिफनाथाचा यज्ञ आहे. इथे आदेश महाराज आहेत. आदेश
इकडे बघ, इथं पुढं सारखं घे.
हा मढीच्या कानिफनाथाचा कानिफनाथाचा जन्म कुठून झाला ते इथे दाखवले जात आहे मित्रांनो. हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे.
ते बघ तिकडं तिकडं ऑरेंज ऑरेंज दिसतंय.
ते मंदिर ते घ्या ना तिथं दर्शन.
दत्ताचं देवस्थान आहे.
हो, इथं जेवायचं पंढरपूर. हम्म.
इथे अन्नछत्र सुद्धा आहे.
रोज दुपारी बारा वाजता महाप्रसाद. विठ्ठल मंदिर आतमध्ये ते काढलं वाटतं, पण मस्त अं, हे आहे बरं का, सीन सिनेरी सगळं बघायला तिथं. सेल्फी पॉइंट आहे, मंदिर आहे तिथं.
हम्म.
ए, इकडे जा ना.
समोरच काळभैरवनाथाचं मंदिर. याच काळभैरवनाथावर माझी अतोनात श्रद्धा आहे मित्रांनो.
तिथं का ना या मंदिराच्या
तर इथेही छोटे छोटे मंदिर आहेत, त्याचेही दर्शन घेणार आहोत. इथे विठ्ठलाचे मंदिर आहे, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. त्याच्यानंतर आई काळेश्वरीचं मंदिर आहे. श्री हनुमंत, श्री राम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असं निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो.
हे हा इथला हडपसरवरून येतो रस्ता, हा शॉर्टकट आहे इथे. इकडचा हडपसरवरून मधनं हंडेवाडी होळकरवाडीवरनं येणारा रस्ता आहे तो शॉर्टकट.
हडपसरवरून यायचं असेल तर ह्या रस्त्याने यायचं मित्रांनो. किती छान आणि निसर्गरम्य वातावरण आहे बघा.
हंडेवाडी होळकरवाडी.
हे कानिफनाथ महाराजांची पालखी आहे मित्रांनो. इथे पादुका आहेत. आपल्या आतील समाधीचं जरी नाही दर्शन झालं तरी इथे पालखीच्या पादुकांचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो.
आदेश आदेश.
चला, दर्शन झालेलं आहे.